त्या भांडवळांचं आपण ऐकून ऐकून थकलो आपल्या अंगातलं रक्त सळसळायले स्वतःला सर डॉन म्हणून घेणारा जी सुरेश धसय दररोज उठून जे नाही ते आरोप करतय दारू पिल्यावर बोलतय दारूनी त्या उतरली की पुन्हा माफी मागतोय त्यांच्या पोटातलं आलं संतोष संतोषबाई ह्याला काही देण्यात गेलं नाही या सर्व तीन भांडवळ आहेत आमच्या भिंडला गेली एक महिना झालाय ह्या भांडगुळांचं आपण ऐकून ऐकून थकलो आपल्या अंगातलं रक्त सळसळायचा सल स्वतःला डॉन म्हणून घेणारा जी सुरेश दररोज उठून जे नाही ते आरोप करत लाज वाटली पाहिजे आरोप करताना विचार केला पाहिजे हा माणूस दररोज माफी बी मागतोय एवढा कसा बेश्रम माणूस आहे मला माहित नाही ना महिलांची बी माफी मागतोय दादांची माफी मागतोय काही बोलतोय मी दारू पेल्यावर बोलतोय दारूनी निस्त्या उतरली की पुन्हा माफी मागतोय याचा निषेध करण्यासाठी आपल्या ओबीसीचे दैवत आदरणीय नामदार धनंजय मुंडे साहेब भुजबळ साहेब हाके साहेब पंकजा ताई सर्व मान्यवर या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करतात संतोषबाया देशमुख यांच्या हत्येनं आपण सर्व व्यतीत झालेलो हो। आहोत सगळ्याला मान्य ही परंतु हत्येच्या आडून ही पांडगुळ साहेबावर खूप मोठ्या खालच्या थरावर टीका करतात कारण त्यांना वाटतंय साहेबाचं मंत्रिपद गेलं तर आम्हाला मिळेल काय की बाबा तुमच्यामध्ये गुणवत्ताच नाही ना काही तुमच्यात गुणवत्ता नसल्यामुळे तुम्हाला द्यायचा प्रश्नच नाही ज्या वेळेस इलेक्शन चालू होतं मित्रांनो तुम्हाला दोन शब्द सांगतो फक्त नामदार धनंजय मुंडे साहेब नामदार पंकजाताई ताई ह्या दोन्हीच्याही महाराष्ट्राभर पन्नास पन्नास सभा झाल्या जेव्हा बाहेरच्या सभा होत्या तेव्हा आमच्या मतदारसंघाच्या शेजारीत आमचे दादा एक उदाहरण सांगतो आणि एक देवधवपळ नावाचं गाव आहे आमच्या साहेबाच्या प्रणीमध्ये सभा आयोजित केली ती सभा रद्द करायला आवली प्रकाशदा दाब टाकून आणि त्या ठिकाणी खंडोबाचं दैवत असल्यामुळे तो मोठा मेळावा घेतला आणि त्या ठिकाणी सर्व बंजारा समाज बोलून घेतला का तर प्रकादादाला निवडून येण्याची खात्री नव्हती आणि सुरेश दसला सुद्धा निवडून येण्याची खात्री नव्हती पंकजादाईला बोलवून घेतलं त्यांनी मतदारसंघात फिरू नका म्हणले आणि त्या खंडोबाच्या मंदिरामध्ये साहेबाने सर्व वंजारा समाज असा बसवला वंजारा समाजाला म्हणले तुमची काय गॅरंटी प्रकाशदाला मतदान करताना म्हणून त्यांनी सांगितलं तुम्ही सांगा तुम्ही वरी हात करा म्हणले साहेबांना वरी हात लावले लोकांनी वरी हात केले तरी दादा दा म्हणले काय गॅरंटी याची शेवटी साहेब म्हणले आपलं दैवत खंडूबाय त्या खंडोबाची शपथ घालतो दादाला मतदान करा आणि वरी हात करा वरी हात केले लोकांनी मतदान केलं दादा निवडून आले आणि मंत्री पदासाठी साहेबाचा राजीनामा मागायला तयार झाले मित्राओ त्यांच्या पोटातलं होटात आलं ह्यांना काही देणं घेणं नाही या सर्व तीन भांडगुल आहेत आमच्या बीडला महाराष्ट्र पेटून टाकलं यांनी जनावरात जनवरा राहिले नाहीत माणसात माणसं राहिले नाहीत यांना काही देणं घेणं नाही कुणाचं मी सांगू इच्छुच त्यांना सर्व मायबापांना विनंती करतो या सर्वांना की तुम्ही बीडला मी तुम्हाला आमंत्रित करतो तुम्हाला बीडला आमंत्रित करतो हाके साहेब यांचं आगमन व्हायलेलं आहे तेव्हा बीडला सर्वांनी यावं आणि हा बांड गोळायचा तिथं आपण सगळं जण उघडं करू की तुझा यांच्या किती आमदार आहे खाली सगळं आपण त्या ठिकाणी उघडं करू इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद